श्री गणेशाय नमः. जय जयाजी राघवा रामा, जय जयाजी मेघश्यामा, संतजनांच्या विश्रामा, सीतापते दाशरथे. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी. तुझी कृपा झाल्या पाही तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिल ते ते नेई काम आपले तडीला. भूपतीचा वशिला जाते देवा लादला, तो वंद्य होता दिवानाला नीच कितीही असला तरी. ऐशा अमोघ कृपेला होईन का मी योग्य भला, याचा जो मी विचार केला तो ऐसे आले कळोन. नाही ज्ञान नाही भक्ती खरी खुरी ही श्रीपती, ऐसी आहे माझी स्थिती शोचनीया पांडुरंगा. मन सदा आशाळभूत ते ना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. ऐशा पातक्याला केवी लादवा वशिला, तुझा सांग जगत्पाला हे व्यवहारिक म्हणणे नसे. तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधू. पुण्यवानाचे तारण केल्यान काही नवल जाण, तो पातक्या लागून उद्धारीतसे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा कोणी आन, देवा मम पातका लागून किमपि आता पाहू नको. रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा, दासगणू शरण चरणा आता उपेक्षा करू नको. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव, याच पुढारी खंडेराव पाटील गणेश कोळीचा. हे पाटील घराणे जाण आहे अति पुरातन, घरचे घन कनक संपन्न पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संत सेवा होती खरी, आली भाग्य जमेदारी मग काय विचारिता. महादाजी पाटलास दोन मुलगे औरस, थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्तनिका, गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुलगे होते सहा जण, कुकाजी नुसता भाग्यवन पुत्र नव्हता त्याचे कुशी. कडताजी पावता मरण साही मुलांचे संगोपन कुकाजींनी केले जाण जन्मदात्या बापावरी. कुकाजींच्या अमनादीत भरभराट झाली बहुत, अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार, याचे पुढे साचार काही न चाले कुणाचे. या खंडू पाटलाप्रती पाच बंधू निश्चिती, गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार सत्ता हाती साचार, पैशाचा तो निघे धूर जयाची या सदनामध्ये.
बंधू सारे तालीम करीती, दांडपट्टे खेळीती, कुस्तीचा तो शौक अति होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा, तरी जय जयकार पाटलाचा, म्हणतील तो शब्द त्यांचा झेलणे भाग्य रयतेला. नेहमी कटकटी मारामाऱ्या शेगावात होती खऱ्या, पाटील एक्या मापी साऱ्या लोकाप्रती मोजीतसे. हा सज्जन साधू संत हे न त्यांचे मनी येत, वाटेल त्या बोलती सत्य अथवा तद्वा यथामती. असो पाटील बंधूंनी रावळात येऊनी महाराजात हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशा गण्या, खातोस का ताक कण्या, ऐशा गोष्टी अतिउण्या त्यांनी कराव्या समर्थांसी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हासवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून. दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याच करी विचार बऱ्या बोलाने ये दवा. त्याचे बोल ऐकावे समर्थांनी न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोप न धरावा इतकी चित्त. ऐसा उंबरट प्रकार मंदिरी चाले निरांतर. म्हणून पाटील भास्कर समर्थांसी ऐसे वदला, नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ, ही पाटील पोर माजली बहु, यांचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोले त्यावरी, भास्करा थोडा दमधरी, ही पाटील मंडळी सारी आहेत माझी परमभक्त. मात्र विनयाप्रती थारा ह्यापाशी नाही जरा, शोधून पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझ. ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उंबरटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गायीपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाना, अग्नी नेतो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उंबरटपणा जाईल, पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवळ होईल. एके दिवशी पाटील हरी आता मारुतीच्या मंदिरी महाराजाला धरून करी म्हणे, कुस्ती करी माझ्यासवे, तुला कुस्तीत करीन चीत, चाल जाऊ तालमीत, उगे न बैसे ऐसे म्हणत गणगण गणात बोते. तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू, मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानवले, दोघे तालमीमध्ये गेले, समर्थांनी कौतुक केले ते आता परियेसा. खाली बसले गजानन, उठीव आता मज लागुनी, असलास जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठवावया लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया, हालेनात समर्थ मुळी. घामाघूम तनू झाली, शक्तीची ती कमाल केली, पेच झाले निर्बळी समर्थांशी झुंजता. हरी म्हणे मनात हा केवढा तरी सशक्त, अचल ऐसा पर्वत यापुढे येईल उणा. हा किडकिडीत दिसतो जरी, शक्ती याची गजापरी, खोड्या आमच्या नानापरी आजवरी याने सहन केल्या. याचे हेच कारण हा गजानन परी बलवान, आम्ही जंबुका समान, म्हणून नाही रागावला. जंबुकाच्या चेष्टेला गजपती न मानी भला, श्वानाची या भूकन्याला व्याघ्र देना किंमत. काही असो याच्या पायी आता ठेवणे आली डोई, आजपर्यंत मी नाही कवणासीही नमन केले. समर्थ म्हणाले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चित्त मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती हा मर्दानी शोक श्रेष्ठ सर्वाहुनी, कृष्ण बलरामे बालपणी ऐशाच कुस्त्या केल्या रे. मुष्टिकानी चतुर मलविद्येने परमेश्वर, वधिता झाला साचार, जे देह रक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरा तो प्रकार आहे धनामानाचा. तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होती यमुना तीरी, गोकुळीची पोरे सारी त्याने केली सशक्त. तैसा तुवा करावे शरीरबला वाढवावे, ना तरी हे सोडवावे पाटील नाव आपुले. हे बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करी आज. येणे रीती उतरला माज समर्थांच्या हरीचा. हरी म्हणे समर्थास, आपली कृपा असल्यास शेगावच्या लेकरास सशक्त करिता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने, जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अद्वा तद्वा भाषण करणे पुण्यपुरुषांशी. ही पाहुनी त्यांची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगड्याप्रती का भीतोस कळेना. आपण पाटलाचे कुमार या गावीचे जमेदार, ते तू का रे ठेविशी शिर पदी त्या नागव्याच्या. त्या पिशाचे थोतांड गावी माजले उदंड, त्याचा पाहिजे काढिला दांड, लोका सावध करावया. ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलांचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे. मैद साधूचे वेश घेती, वेड्या वाकड्या कृत्या करीती, बाया बापड्या भोंदिती, याच करी विचार. सोन्या कस चालविना विना न कळे रे सोनेपणा, तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला, जेव्हा रेडा वेद बोलला, परीक्षेविन कवनाला असतानी मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची, मोळी घेऊ उसाची मंदिरात पातले. हरीन काही बोलला, प्रश्नांनी प्रश्न केला, इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा या उसाला खातोस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक अट आमुची आहे ती मान्य करी. आम्ही ऊसाचे करू प्रहार तुझ्या येदवा अंगावर, त्याचे वळणा उठले जर तरीच योगी मानू तुला. ऐसे भाषण ऐकिले महाराज काही न बोलले, लेकरांचे बालिश चाळे मनी न आणि सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे ह्या भ्याला साचार, उसाचा तो खाण्या मार हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन हीच संमती, त्याने दिली आपणाप्रती, आता काय पाहता.
ते दोघा तिघा मानवले, ऊस करी घेतले, समर्थांसी मारण्या भले आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर मंदिरी जे होते इतर, ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोरासी, नका मारू समर्थासी या उसाने आज दिवशी, हे काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य, तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दीनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी, तरी हीन दीन लेखुनी यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी, ते चाल करीती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करी न मारिती नाकतोडा. मारुतीने जाळिली रावणाची लंका भली, उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. यावर म्हणती पोर, तुमचे भाषण ऐकले सारे, गावीचे लोक अत्यादरे योगेश्वर म्हणत या. यावरी म्हणती पोरे, तुमचे भाषण ऐकिले सारे, गावीचे लोक अत्यादरे योगेश्वर म्हणती या. म्हणून त्याचा पहाया योग, येथे आलो आम्ही चांग, यात न घ्यावा तुम्ही भाग, पहा मौज दुरुनी. ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत, जैसा का झोडितात ओंब्या शेती कृषीवल. परी न महाराज डगमगले, मुला पाहून हसत बसले, कुठेही ना उमटले वळ त्यांच्या अंगावर. ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांची लागली, म्हणती खराच आहे बली हा योगी योगेश्वर. महाराज म्हणती पोराला, मुलांनो तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारणे मज लागी. त्या श्रमाचा करण्या नाश काढून देतो इक्षुरस, तुम्हा लागी प्यावयास, या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला, हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या ऊसाची अवघी मुळी समर्थांनी पहा पिळली आणि प्याया कारणे दिली रस नव्हाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष चरखा वाचून काढिला रस, ते पाहता बालकास अति आनंद जाहला. लोक म्हणती ही योगशक्ती दंतकथा मुळी नसती, योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थे शक्ती येते, परी न ऐसी कायम टिकते, सशक्त आपुल्या राष्ट्राते करणे असल्या योग शिका. हे तत्व सुचवावयासी पाटील अर्भकाशी, करे काढून रसांशी दावित झाले श्रोते हो. समर्थांसी वंदुनी गेली पोरे निघुनी, खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आपल्या गावात गजानन ईश्वर साक्षात, त्यांचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी, ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला, परी मार्दव वाणीला मुळी नव्हते येत किंचित. गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे, अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी. आत्यंतिक जे काई तेथे ऐसे घडून येई, आई लेकरा माझी होई भाषण अरे तुरेचे.
हा एक प्रकार झाला. आता दुसरा राहिला, तोही सांगतो ऐका भला सावधान चित्तेने. नोकर चाकर हीन दीन यांच्या सवे जे भाषण करीती संभावित जन, तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाटला पडेसाची, काकी रयत गावची लेकरे त्यांची निःसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे, श्री समर्था कारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी, परी प्रेम उपजे अंतकरणी, पहा नारळा लागुनी वर करवंटी खोबरे आत. यात न्याय तयाचा परिपाठ होता बोलण्याचा, वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना, सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी, मग का रे तुझी वैखरी मुग्ध होते त्याच्यापुढे. तुला नाही पोरबाळ, माझा झाला वृद्धापकाळ, नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांनी, स्वामी समर्था गजानना म्हणावे द्या करुणा, पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्यास सत्य, पुरतील तुझे मनोरथ. माझी माझाही अवघा हेत, तडीस जाईल त्या योगे. साधू पुरुषा अशक्य काही, जगत्त्रयी या उरले नाही. संत लाभाचा करून घेई, काही अपना उपयोग. ते खंडू ते मानवले. एके दिवशी बोलणे केले मारुतीच्या मंदिरी भले, ते ऐका येणे रीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता, इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती, दर्शन केल्या तुझ प्रती, इच्छा मनीच्या पूर्ण होती, ऐसे लोक सांगतात. दावी प्रत्यंतर, उगा नको करू उशीर, तुझ्या पायी त्यांचे शिर, तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकिले महाराज त्यासी बोलले, आज हे उत्तम घडून आले, त्वा याचना केली आम्हा. सत्ताधन तुझ्या हाती, तू प्रयत्नवादी असशी निगुती, मग विनंती आम्हा प्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच म्हणशी बापुडे, मग का रे हे न घडे साध्य धनबलाच्या. तुझी भव्य आहे शेती, गिरण्या दुकाने पेढ्या अति, तुझे कोणी न मोडती जनशब्द या वऱ्हाडात. मग या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करशी भला, आपणा पुत्र द्यावयाला हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण, ही गोष्ट ना यत्नाधीन, पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये, तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी.
दुष्काळात जमिनी पडती उताण्या ख्यात हे. मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपुले चालवी नर. तैसाच हाही प्रकार तेथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था. तू केलीस याचना आता मज कारणे पोराची. याचना म्हणजे मागणे भीक. हे तू का आज केले देख. तुला होईल बालक भिक्या नाव ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी. परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकेल माझी भीड त्याला न हे काही जड. तू घरचा आहेस धड रस आंब्याचा द्विजा घाली. हे मम मानी प्रमाण वचन पुत्र होईल तुझ कारण. आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकले घरी येऊन सांगितले. कुकाजीसे निवेदिले मंदिराचे वर्तमान. हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस. तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे. का खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची. 9 मास पूर्ण झाले. तिज लागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला. कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला बहु गरिबा दिले गुळ गहू. पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटात झाले बारसे भिकू नाव ठेवलेसे. पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण. तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी. पाटलाच्या अवसरीवरी बाळ रागू लागला. हा बोलबाला पाटलाचा देशमुखा पटला न साचा. शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्यापासून. एक फळी देशमुखांची एक फळी पाटलांची. अंतःकरणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपुल्या डावात एकमेकांचा करण्या घात. सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन, शास्त्री दोन तंत्री दोन. एकमेकापुढे श्वान येता गुरगुरू रोकडी. ऐसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. प्रत्येक आपुल्या डावात एकमेकांचा करण्या घात. सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन, शास्त्री दोन तंत्री दोन. एकमेकापुढे श्वान येता गुरगुरू रोकडी. ऐसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. 36चा आकडा सत्य झाला न होईल 63चा. पुढे गोष्ट आली ऐशी. कुकाजी झाले स्वर्गवासी. पाहुनिया नातवंडासी भीमातटी पंढरीत. तेणे खंडूचे उद्विग्न मन गेले सहज होऊन. तो म्हणे छत्र पूर्ण माझे आज ढासळले. त्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी. तो आधार माझा श्रीहरी का रे नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालंट आणाया कारण. पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत अष्टमात सांगे श्रोते तुम्हा प्रत. ही जमेदारी खान सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. परिसा श्रोते सावचित्त कुतर्काचे सोडूनिया. शुभं भवतु. हरिहर परमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ सप्तोध्याय समाप्त. गजानन महाराज की जय.